नगर न्यूज प्रतिबिंब शिवपुत्र श्री संभाजी महाराज महानाट्य अंतिम टप्प्यात आमदार निलेश लंके यांची पत्रकार परिषदेत माहिती नगर शहरामध्ये केडगाव येथे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे आयोजन निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले असून यामध्ये एक मार्च ते चार मार्च पर्यंत या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये प्रतिदिवस ऐंशी हजार प्रेक्षक नागरिकांसाठी सोय करण्यात आली असून आतापर्यंत तब्बल बारा लाख पासेस वाटले गेले आहेत अशी माहिती आमदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेत दिली पाहुयात ही पत्रकार परिषद उद्या एक, एक ते चार तारखेच्या दरम्यान आपण नगर शहरामध्ये छत्रपती संभाजी राजांचे विचार घराघराभर पोहोचले पाहिजे या भावनेतून शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी याचा शुभारंभ उद्या होत आहे या सर्व तयारी आज पूर्णत्वास होत आहे संध्याकाळपर्यंत याची पूर्ण तयारी होणार आहे या महानाट्यामध्ये साडेतीनशे कलाकार यामध्ये सहभाग नोंदवणार आहे त्या नाटकामध्ये एक शंभर कलाकार स्थानिक स्थानिक कलाकारांना सुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे या भावनेतून त्या कलाकारांनी सहभाग नोंदवला पाचशे कलाकारांनी सहभाग घेतला होता त्यामध्ये एक शंभर निवडक कलाकार त्या ठिकाणी त्यांना त्या स्पर्धेत आपल्या त्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यामध्ये त्यांना संधी मिळालेली आहे या कार्यक्रमासाठी एक ऐंशी ते पंच्याऐंशी हजार लोकांच्या आपण त्या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे बैठक व्यवस्था सुद्धा खुर्चीवर एक सात पासष्ट हजार लोकांची व्यवस्था खुर्चीवर केलेली पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था ही पी व्यवस्था केलेली आहे की त्या ठिकाणी एखादे मान्यवर आले कुणी महाराज मंडळी असो कुणी ज्येष्ठ लोक असो वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले कुणी मान्यवर असो त्यांच्यासाठी एक पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था केलेली असे हे महानाट्ये एक चार दिवसासाठी आयोजन केलेलं आहे या महानाट्याची तयारी करीत असताना कमीत कमी बारा लाख लोकांना ला त्या त्याचं त्या पास वितरित केलेलं आहे म्हणजे यामाग प्रत्येक घराघरापर्यंत छत्रपती संभाजींचे विचार केले पाहिजेत शाळामध्ये त्याची पास वाटप केलेली ही भावना यामागे सगळ्यात महत्वाची आहे हे चार भागामध्ये हा सगळा चार तारखेमध्ये सगळं विभागलेलं आहे त्यामध्ये आपण एक तारखेला नगर शहरातील नगर शहर हे चार भागामध्ये त्याचं वितरित केलेले पास आहे त्यामध्ये पहिल्या दिवशी नगर शहरातील वार्ड क्रमांक चौदा पंधरा सोळा आणि सतरा असे चार प्रभाग आणि या नगर शहराला लगत असा पारनेर तालुक्यातील सुपा जिल्हा परिषद सु, गट असू निगोत जिल्हा परिषद गट ढवळपुरी जिल्हा परिषद गट आणि श्रीगोंदा तालुका पूर्णपणे असं पहिल्या एक तारखेला त्याचं नियोजन केलेलं आहे दोन तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक दहा अकरा बारा तेरा आणि भिंगार शहर असं दुसऱ्या दिवशी आणि पारनेर तालुक्यातील उर्वरित पठार जिल्हा परिषद गट ताकळी डोकेश्वर जिल्हा परिषद गट आणि पारनेर शहर आणि कर्जत जामखेड पूर्णपणे दोन तारखेला त्या ठिकाणी पास वितरित केलेले आहे तीन तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक सहा शा, सात आठ नऊ असा त्या ते ठिकाणी त्यांना वितरित केलेली आहे आणि नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील नगर तालुक्यातील जे त्रेचाळीस आहे त्याबद्दल देर असून निंबळक देर जिल्हा परिषद गट निंबळक जिल्हा परिषद गट तुमचा त्या ठिकाणी चास वाळकी अशा प्रभागातील असे गावं त्या तिसऱ्या दिवशी त्यांना आणि ना शेवगाव पातळी पूर्णपणे तीन तारखेला त्या पास वितरित केलेली आहे चार तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक एक दोन तीन चार आणि पाच आणि नगर तालुक्यातील उर्वरित गाव त्रेचाळीस गावं सोडून जे उर्वरित गाव आहे त्यामध्ये गुंडेगाव असो अपुरानगर असू असो नागरदेवळ जिल्हा परिषद गट असो जे सर्व जीऊर जिल्हा परिषद गट असो या गावांना त्या ठिकाणी आपण त्या गावांना चौच्या दिवशी आणि रावरी तालुक्यातील पूर्णपणे रावरी तालुका असं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे प्रतिनिधी आजार सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा